राज्यात 1 मे 2025 पासून वन इस्टेट वन रजिस्ट्रेशन प्रणाली लागू. राज्यातील नागरिकांसाठी महसूल विभागाने मोठा निर्णय घेतला असून 1 मे 2025 पासून फेसलेस नोंदणी, मुद्रांक नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन प्रणाली लागू होणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले, आता नागपूरमध्ये घर घेता असेल तरी पुण्याहूनही तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आधार कार्ड आणि इन्कम टॅक्स प्रमाणपत्राच्या आधारे तुमचा चेहरा नोंदणीसाठी वापरण्याची सुविधा मिळणार आहे. सरकारच्या क्रांतिकारक निर्णय म्हणून ह्या निर्णयाची चर्चा केली जात आहे. या निर्णयामुळे भ्रष्टाचार कमी होईल, नागरिकांचा वेळ वाचेल आणि डिजिटल प्रक्रियेमुळे महसूल व्यवहार अधिक पारदर्शक होतील. डिजिटल इंडिया आणि डिजिटल महाराष्ट्र हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा संकल्प आहे आणि आम्ही त्यावर काम करत आहोत, असे बावनकुळे म्हणाले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.